नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण 40वी आपली महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन ही 15 जून 2025ला संपन्न झालेलं आहे आणि जे विद्यार्थी मित्र आता PG लेवलला आहे आणि ज्यांचं पोस्ट ग्रॅज्युएशन आता कंप्लीट होणार आहे, असे सगळे विद्यार्थी मित्र आता 26मध्ये आपली परीक्षा कधी होणार याचं वाट पाहत आहे. यासोबतच जे विद्यार्थी मित्र ट्रायल म्हणून यावर्षीची परीक्षा दिलेली होती किंवा पहिल्यांदा बघूया की महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन कसं असतं, परीक्षेचं पॅटर्न काय आहे, कशा पद्धतीने परीक्षा होतं, लेवल काय असतं, डिफिकल्टी, हे जेव्हा मित्रांनी जाणून घेतलेलं आहे. आणि तिसरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, जे विद्यार्थी मित्र कट ऑफच्या 20 मार्कपेक्षा कमीपर्यंत पोहोचलेले आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांना 2026च्या महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनची वाट आहे की ही परीक्षा कधी होणार म्हणून. आणि ह्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर जर आपल्याला जाणून घ्यायचं आहे तर आपल्या सगळ्यांसाठी हा व्हिडिओ लेक्चर अत्यंत महत्त्वाचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपली 40वी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन झालेली आहे 15 जूनला आणि या संबंधित प्रोव्हिजनल आन्सर की किंबहुना समोरची जी प्रोसेस आहे या संबंधित मी तुम्हाला यापूर्वीच सांगितलेलं आहे. आता या वर्षीची म्हणजे 2026ची जी नेक्स्ट परीक्षा आहे ते आपलं कधी होणार, आणि लक्षात घ्या हे जे महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आहे हे वर्षातून एकदाच होतं, त्यामुळे यावर्षी सुद्धा मित्रांनो परीक्षा ही एकदाच होणार आहे. सोबतच लास्ट इयरचं तुम्ही परीक्षा दिलेला आहे आणि समजा तुम्हाला 120 मार्क आहे आणि कट ऑफ तुमचं 45, 48 असं समथिंग आलेलं आहे. पर्टिक्युलर कट ऑफ संबंधित सुद्धा तुम्हाला मी प्रिव्हियस लेक्चरमध्ये सांगितलेलं आहे की कट ऑफ कशा प्रकारचं असू शकतं म्हणून. सो त्या कट ऑफच्या तुम्ही जवळपास जरी नाही किंवा 20 पेक्षा अधिक मार्कांचं कमतरता आहे आणि तोपर्यंत तुम्ही टार्गेटपर्यंत पोहोचलेलं नाही तर 100% आपल्याला 2026ची परीक्षा मित्रांनो द्यावी लागणार आहे. त्यामुळे ही परीक्षा कधी होणार आहे असं आपल्या मनामध्ये नक्कीच प्रश्न असेल. सोबतच ज्यांनी फक्त ट्रायल म्हणून परीक्षा दिलं किंवा जे PG complete करीत आहे आणि 26च्या परीक्षेची वाट मित्रांनो तुम्ही बघित आहात तर आपल्या सगळ्यांसाठी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं नेक्स्ट इयर बॅच आपलं सुरू होत आहे. कधीपासून? तर 23 जूनपासून आपण मित्रांनो बॅच सुरू करीत आहोत. या बॅचमध्ये आपल्याला लाईव्ह तर क्लासेस मिळेलच, सोबतच कुठल्याही प्रकारचं तुम्हाला बुक रेफरन्स म्हणून वापरण्याची आवश्यकता नाही. कंप्लीट 10 युनिट्सच्या आपल्याला नोट्स प्रोव्हाइड केले जातील. यासोबत आपल्या प्रॅक्टिस करिता टेस्ट सुद्धा अवेलेबल आहे. हा लाईव्ह सेशन तुम्ही मिस केलं मित्रांनो तर रेकॉर्डेड सुद्धा तुम्ही बघू शकता.
या व्यतिरिक्त आपल्या प्रॅक्टिससाठी टॉपिक वाईज MCQs देखील आपल्या सगळ्यांना अवेलेबल आहे. सोबतच परीक्षेसाठी टर्निंग पॉईंट ठरणारा आणि वारंवार जसं मी यापूर्वी सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे आणि नेक्स्ट इयरची जी आपली परीक्षा, लास्ट इयरची जी आपली परीक्षा झालेली आहे त्यामध्ये देखील रिपीटेड टॉपिक, कोरिलेट टॉपिक विचारलेले आहे. तर हे समजून घेण्यासाठी PYQs महत्त्वाचं आहे. तर हे सगळं आपल्यासाठी अवेलेबल आहे आणि 23 पासून आपले बॅच सुरू होत आहे. याला जॉईन करण्याची फीस 3000 आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 2500 रुपयात हा कोर्स अवेलेबल आहे एक वर्षाच्या व्हॅलिडिटी सोबत. म्हणजे नेक्स्ट महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन कंप्लीट होतपर्यंत याचा व्हॅलिडिटी राहणार आहे. सो ऑफिशियल्स नंबर्स बघा इथे दिलेले आहे, यावर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. सेकंडली मित्रांनो, PAPER-1 जसं महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये महत्त्वाचं आहे त्याच प्रकारे PAPER-2 देखील आपण फक्त एकच पेपरचा अभ्यास करून परीक्षा क्वालिफाय होऊ शकत नाही, आपल्याला दोनही पेपरला समान वेटेज द्यावंच लागेल. त्यामुळे मित्रांनो PAPER-2 देखील आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वाचं ठरणार आहे. सो PAPER-2 मध्ये commerce, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry आणि इंग्लिशचे कोर्सेस मित्रांनो अवेलेबल आहे. फीज आहे 10,000 रुपये, यावर आपल्याला डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000 मध्ये हा complete course with 1 year आणि PAPER-1 free of cost यावर असणार आहे. आजच या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला आतापासूनच जॉईन करा, म्हणजे संपूर्ण एक वर्ष तुम्ही व्यवस्थितरित्या PAPER-1 आणि PAPER-2चा मित्रांनो अभ्यास करू शकता. आता आपण येऊया आपल्या मेन मुद्द्यांवर. लक्षात घ्या, हा कंप्लीट कोर्स जे विद्यार्थी अत्यंत नवीन आहे, जे विद्यार्थी 20 पेक्षा कमी किंवा त्यापेक्षा जास्त मार्क कट ऑफच्या जवळपासही गेलेले नाहीत आणि ज्यांनी ट्रायल म्हणून फक्त द्यायचं म्हणून परीक्षा दिलेली, अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांना खरंच वेट करीत आहे की 26ची एक्झामिनेशन कधी होणार. ही परीक्षा महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन यामध्ये 2 पेपर असतात, एक PAPER-1 असतो, एक PAPER-2 असतो. PAPER-2 सब्जेक्टिव्ह असतं, हा कॉमन पेपर आहे. ओके, सो यामध्ये लक्षात घ्या ओनली वन टाइमच परीक्षा होणार, एकदाच परीक्षा होणार आहे. ठीक आहे, तर ही परीक्षा नेक्स्ट कधी होईल, म्हणजे 2026ची परीक्षा कधी होण्याचे आपल्याला चान्सेस दिसून येतं. तर वर्षातून एकचदा आपली परीक्षा होत आहे, तर ही परीक्षा चान्सेस फुल आहे की आपलं पर्टिक्युलर मार्च, आणि एप्रिलच्या दरम्यान परत आपली महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन होईल. ठीक आहे, तर ह्या एक्झामिनेशनचं प्रिपरेशन तुम्ही एक महिन्यापूर्वी किंवा अर्धा महिना बाकी आहे आणि आता आम्ही काय करतो, जॉईन करतो, तर असं मित्रांनो करू नका. याने काय होतं, आपलं व्यवस्थित अभ्यास होत नाही आणि अर्धवट माहिती घेऊन आपण परीक्षेला जात असतो आणि याच कारणामुळे आपण कुठे ना कुठे परीक्षा क्वालिफाय होऊ शकत नाही. त्यामुळे प्रिपरेशन तुम्हाला माहिती आहे की आम्हाला महाराष्ट्र सेट परीक्षा द्यायची आहे म्हणून, है ना. त्यामुळे तुम्ही आजपासूनच या नंबरवर कॉन्टॅक्ट करून आत्ताच कोर्सला जॉईन करून घ्या. म्हणजे कंप्लीट 1 इयर्सपर्यंत आपण व्यवस्थित अभ्यास करून मार्च एप्रिलच्या दरम्यान होणारी जी आपली महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आहे याला तुम्ही खूप व्यवस्थितरित्या देऊ शकता. कारण परीक्षा कसं असतं, एक पर्टिक्युलर आपल्याला जरी त्यांनी 40 किंवा 45% किंवा 35% क्वालिफाय होणार बा असं दिलेलं असेल तरीही मित्रांनो महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं आता स्टँडर्ड वाढलेलं आहे, डिफिकल्टी लेवल वाढलेली आहे आणि जसजसं डिफिकल्टी लेवल वाढतं त्याचं परिणाम कट ऑफवर होताना आपल्याला दिसून येतं. त्यामुळे मित्रांनो आपण खूप नवीन आहात आणि संपूर्ण तुम्हाला महाराष्ट्र सेट परीक्षेचं गायडन्स 100% तुम्हाला करण्यात येईल आणि 100% तुम्ही परीक्षा जी आहे क्वालिफाय करणार आहात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने माझे व्हिडिओ लेक्चर्स बघत चला. Thank you so much.